नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक 2 इतिहासाची साधने या पाठावरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, मी इयत्ता सहावीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. तर आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा आणि त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाई. मग याचा आपण उत्तर लिहायचं, सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल, भुर्जपत्रे, ताडपत्रे, तांब्याच्या धातूचा पत्रा, शिळा यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. चला आता पुढील उपप्रश्न पाहूयात. इथे आपल्याला विचारलेलं आहे, वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते. मग आपण इथे लिहायचं, इसवी सन पूर्व 1500 पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेदवाङ्मयातून मिळते. आता त्यानंतर तिसरा उपप्रश्न पाहूयात, मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे. मग इथे आपण उत्तर लिहायचं आहे, ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य हे मौखिक परंपरेने जतन करून ठेवले आहे. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, खालील साधनांची भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. आपल्याला इथे काही साधने दिलेली आहेत, आता त्यांचं वर्गीकरण करूया. वर्गीकरण करण्यासाठी मी इथे एक टेबल तयार करून घेतलं, ज्यामध्ये 3 भाग केले. पहिला कॉलम आहे भौतिक साधनांसाठी, दुसरा भाग आहे लिखित साधनांसाठी आणि त्यानंतर मौखिक साधनांसाठी. सर्वात अगोदर आपल्याला इथे दिलेला आहे ताम्रपट. मग बघा हा ताम्रपट कसा आहे तर तो लिखित स्वरूपात असतो, मग आपण तो लिहायचा लिखित साधनांमध्ये. त्यानंतर लोककथा, तर लोककथा या मौखिक असतात म्हणून आपण त्या मौखिक साधनांमध्ये लिहायचं. मातीची भांडी ही भौतिक साधनांमध्ये येणार. त्यानंतर मणी आहे, तर हे मणी देखील भौतिक साधनांमध्येच येणार. प्रवास वर्णने, प्रवास वर्णने ही लिखित स्वरूपाची असतात म्हणून लिखित साधनांमध्ये लिहायचं. त्यानंतर पुढे लिहिलेलं आहे ओवी, तर ओवी ही मौखिक साधनांमध्ये जाईल. पुढे शिलालेख आहे, आता शिलालेख हा देखील लिखित साधनांमध्ये लिहायचा. त्यानंतर दिलेला आहे पोवाडा, तर पोवाडा देखील मौखिक साधनांमध्ये जाईल. त्यानंतर वैदिक साहित्य, तर हे वैदिक साहित्य देखील लिखित स्वरूपाचं असतं म्हणून हे लिखित साधनांमध्ये लिहायचं. त्यानंतर आहे स्तूप आणि त्याहून पुढे आहे नाणी, तर ही दोन्ही जी साधने आहेत ती भौतिक साधने आहेत म्हणून आपण ती भौतिक साधनांमध्ये लिहायचं.
भजन हे मौखिक स्वरूपाचं आहे म्हणून आपण इथे मौखिक साधनांमध्ये लिहिलं. आणि सर्वात शेवटी आहे पुराण ग्रंथ, तर हे लिखित स्वरूपाचे असतात म्हणून लिखित साधनांमध्ये लिहायचं. तर अशा पद्धतीने आपण सर्वांचं वर्गीकरण करून घ्यायचं आहे. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. तर इथे आपल्याला प्रश्न क्रमांक 3 दिलेला आहे आणि या प्रश्न क्रमांक 3 मध्ये काय सांगितलंय, पाठातील मातीच्या भांड्यांची चित्रे पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. तर ही तुम्हाला कृती दिली आहे, जी मातीची भांड्यांची चित्र दिलेली आहेत त्या पद्धतीची तुम्हाला भांडी तयार करून पाहायची आहेत. त्यामुळे ह्याचं उत्तर हे लिखित स्वरूपाचं नसून कृती स्वरूपाचं आहे. त्यामुळे आपण पुढील प्रश्नाकडे जाऊयात. आता पुढील प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. तर इथे मी एक नाणं घेतलेलं आहे, त्याच्या दोन्ही बाजूने फोटो काढून इथे दाखवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय विचारलं आहे बघा, नाण्यावरील मजकूर. आता मजकूर म्हणजे तर ह्या नाण्यावर काय काय लिहिलेलं आहे ते आपल्याला सर्व सांगायचं आहे. तर बघा इथे रुपया लिहिलेला आहे, त्यानंतर 1 लिहिलेला आहे, त्यानंतर इथे इंग्लिशमध्ये रुपी लिहिलेला आहे, त्यानंतर 2002 असं वर्ष लिहिलेलं आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला भारत मराठीत लिहिलेलं आहे, इंडिया इंग्लिशमध्ये आहे आणि सर्वात खाली सत्यमेव जयते असं लिहिलेलं आहे. तर हा सर्व मजकूर आहे. मग आपण इथे ते लिहून घ्यायचं, रुपया 1 रुपी 2002 हे सर्व एका बाजूला लिहिलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला लिहिलेलं आहे भारत इंडिया सत्यमेव जयते. तर हा सर्व मजकूर झाला. त्यानंतर वापरलेला धातू, तर हे जे नाणं आहे ते स्टेनलेस स्टीलचं आहे, मग आपण उत्तर लिहायचं स्टेनलेस स्टील. त्यानंतर पुढे नाण्यावरील वर्ष, तर बघा इथे वर्ष काय दिलेलं आहे 2002, मग आपण इथे लिहून घ्यायचं 2002. त्यानंतर नाण्यावरील चिन्ह, तर बघा हे जे चिन्ह आहे तर ह्या चिन्हाला भारताची राजमुद्रा असं सांगितलं जातं, मग आपण इथे लिहायचं राजमुद्रा. चला पुढे जाऊयात. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे नाण्यावरील चित्र, तर बघा इथे नाण्यावर धान्याच्या कणसाचं चित्र आहे, मग आपण इथे लिहायचं आहे कणीस. त्यानंतर भाषा, तर ह्या नाण्यावर कोणकोणत्या भाषा आहेत, तर इथे ही मराठी भाषा आहे, ही इंग्लिश भाषा आहे, पुन्हा इथे ही मराठी भाषा आहे, इथे मराठी भाषा आहे आणि इथे इंग्लिश भाषा आहे. मग आपण इथे लिहायचं मराठी आणि इंग्रजी. चला इतकं झालं, पुढे जाऊयात. त्यानंतर वजन, आता ह्या नाण्याचं वजन किती आहे, तर ते आहे 5 ग्रॅम. त्यानंतर विचारलेला आहे आकार, तर हे नाणं वर्तुळाकार आहे, मग आपण इथे लिहायचं वर्तुळाकार.
आणि किंमत, तर हे 1 रुपयाचं नाणं आहे, म्हणजे याची किंमत 1 रुपया असणार आहे. तर अशा पद्धतीने हे आपण सर्व लिहून घेतलं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 5, कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. उदाहरणार्थ कविता, श्लोक, प्रार्थना, पाढे इत्यादी. तर बघा, आपल्याला काही गोष्टी ह्या मौखिक स्वरूपाने लक्षात असायला पाहिजेत, जसं की काही कविता आपल्या लक्षात असतात, श्लोक लक्षात असतात, प्रार्थना असतात. तर या सर्वांचं आपल्याला सादरीकरण करायचं आहे, म्हणजे हे लिहायचं नाही, तर तुम्ही विद्यार्थ्यांनी गट तयार करायचे आणि गटांमध्ये त्याचं सादरीकरण करायचं आहे. म्हणजे जर तुम्हाला कविता येत असेल तर कविता बोलून दाखवायची, श्लोक येत असेल तर श्लोक बोलून दाखवायचा. तर अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न देखील कृती स्वरूपाचा आहे, त्यामुळे याचं उत्तर तुम्ही लिहायचं नाही, तर त्याचं सादरीकरण करायचं आहे, त्याची कृती करायची आहे. तर अशा पद्धतीने या दुसऱ्या पाठावरील स्वाध्याय आपला इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.